पालघरमधून बातमी आहे. पालघर जिल्ह्यातील भात पिकाच्या एकूण शहात्तर हजार हेक्टर क्षेत्रापैकी सातशे पाच हेक्टर क्षेत्रातील भात पिकांचं नुकसान झालेलं आहे. एकूण क्षेत्र हे शहात्तर हजार हेक्टर आहे आणि त्याच्यामधलं सातशे पाच हेक्टर हे क्षेत्रात बाधित झालेलं आहे. कृषी विभागाकडून हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार सर्वाधिक नुकसान वाडा तालुक्यामध्ये झालेलं आहे. वाडा तालुक्यात सर्वाधिक तीनशे बारा हेक्टर भात पीक क्षेत्राचं नुकसान झालं असून मोखाडा तालुक्यातील नुकसानीचं क्षेत्र एकशे त्रेपन्न हेक्टर आहे. पालघर तालुक्यामध्ये एकशे अकरा हेक्टर भात पिकाचं क्षेत्र बाधित झालंय. या खालोखाल डहाणू तालुक्यात अडुसष्ट पूर्णांक पस्तीस हेक्टर भात पिकांचं क्षेत्र भुईसपाट झालंय. कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार तीनशे पन्नास गावांमधील तीन हजार दोनशे सहासष्ट शेतकऱ्यांचे सातशे पाच पूर्णांक पंच्याहत्तर हेक्टरातील भात पिकांचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला गेला आहे.
Zee चोवीस तास.